नमस्कार, मी dr amol annadate. जन्म झाल्यावर लहान मुलांमध्ये पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षापर्यंत त्यांनी किती शब्दांचं वाक्य त्यांना बोलता यायला हवं किंवा त्यांच्या वाढीमध्ये जी आपली भाषेची वाढ असते, ज्याला आम्ही लँग्वेज माइलस्टोन्स म्हणतो, हे कसे असायला हवे आणि ते नसतील तर कधी आपण डॉक्टरांशी संपर्क करायला हवं हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बघा, मूल जेव्हा एक वर्षाचं होतं, पहिलं वर्ष, तेव्हा त्याला एका शब्दाचं वाक्य बोलता यावं, म्हणजे दुदू, पापा, मम्मम, म्हणजे एक शब्द काहीतरी त्याला बोलता यायला हवा, फक्त एक शब्द पहिल्या वर्षी. दुसरं वर्ष जेव्हा होतं तेव्हा त्याला दोन शब्दांचं वाक्य बोलता यायला हवं, म्हणजे पापा दे, मम्मम दे, भूर चल, हे कुठलेही ते जुळवून दोन शब्द बोलतात. तिसऱ्या वर्षी त्याला तीन शब्दांचं वाक्य बोलता यायला हवं आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक आहे इथे, त्याला नाव सांगता यायला हवं, त्याचं स्वतःचं नाव त्याला सांगता यायला हवं. तीन शब्दांचं वाक्य म्हणजे मम्मा दुधू दे, पप्पा भूर चल, अशा प्रकारचं. जर या टप्प्यांना पहिल्या वर्षी एक शब्दाचं, दुसऱ्या वर्षी दोन शब्दाचं आणि तिसऱ्या वर्षी तीन शब्दांचं वाक्य जर त्याला बोलता येत नसेल तर तुम्ही तातडीने बालरोग तज्ज्ञांशी संपर्क करायला हवा. धन्यवाद.